महाराष्ट्राचं महावस्त्र दालन म्हणजेच द्वारकादास शामकुमार. साड्यांच्या खरेदीवर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे तीन टक्के एक्स्ट्रा कॅशबॅक. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार यांच्या shirur ghodnadi या भव्य दिव्य अशा शोरूममध्ये. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा द्वारकादास शामकुमार यांच्या नवीन शोरूमचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे शिरूर या ठिकाणी. या ठिकाणी तीन ऑगस्ट रोजी द्वारकादास शामकुमार म्हणजेच डी एस मिल यांचे चौऱ्याहत्तरावे शोरूम ओपन होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी भरपूर नवीन साड्यांचे साड्यांच्या व्हरायटी आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या ऑफरमध्ये तुम्हाला या साड्या या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे, खूप सुंदर सुंदर ऑफर पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, Dwarkadas Shamkumar textiles private limited, Shirur Ghodnadi येथे आपले स्वागत आहे. तर आम्ही या ठिकाणी खूप नवीन व्हरायटी घेऊन आलेलो आहेत खास शिरूरकरांसाठी.
ओके, राईट,
ऑफर पे ऑफर आणि एवढ्या ऑफर आहेत आणि एवढी व्हरायटी आहे की तुम्ही पाहता क्षणी असे म्हणजे मला आता नाही सांगता येणार, तुम्ही स्वतः या पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित वाटेल, चांगली खरेदी होईल आणि खूप म्हणजे एकदम खूप व्हरायटी आहे.
नक्कीच.
आणि त्यामध्ये तुम्हाला ऑफर तर ऑफर आहेतच, पण अजून एक चांगली गोष्ट आहे की तीन पर्सेंट कॅशबॅक पण आहे.
ओके,
नक्की या, अवश्य भेट. आता ही आपली पहिली व्हरायटी आहे, जशी प्रिंटेडची, विशाल ब्रँडेडची.
हम्म हम्म
आता याच्यानंतर तुम्हाला मी म्हणजे याच्यामध्ये काठपदर म्हणा असे वगैरे भरपूर व्हरायटी आहेत.
ओके,
याच्यानंतर मी तुम्हाला एक एक व्हरायटी पूर्ण दाखवतो. आता जसा हा जे कॅटलॉग आहे विशालचा, म्हणजे प्रिंटेडचा कॅटलॉग आहे, हा आपल्याला साडेआठशे रुपये मार्केट रेट आहे.
नक्कीच. हम्म हम्म
तर आपल्या इथे आता ओपनिंग आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला इथे आपल्या इथे फक्त सहाशे दहा रुपयापासून सुरुवात मिळेल विशाल साडीची.
ओके, हम्म हम्म हम्म
आणि लक्ष्मीपती वगैरे हे जे ब्रँड आहेत, सुभाष आहे, विशाल आहे, हे पण तुम्हाला ह्या रेटपासून असे खूप असंख्य व्हरायटीमध्ये खूप आयटम मिळतील.
ओके. लॉन्चिंग ऑफरमध्ये आपल्याला या ठिकाणी जबरदस्त असं कॅटलॉग साड्यांचं, ब्रँडेड साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. सगळ्याच ब्रँडवर सध्या तुम्हाला धमाकेदार लॉन्चिंग ऑफर आहे. ही ऑफर पूर्ण एक महिना असणार आहे.
हा जे आयटम आहे हा गडवाल आहे. आता हे गडवाल म्हणजे सध्या मार्केटमध्ये खूप छानपैकी चालत आहे आणि याच्यामध्ये आमच्याकडे असं ऑफरमध्ये आलेली ही गडवाल एक हजार सत्तर रुपयाला एक साडी असते ही मार्केटमध्ये.
ओके.
तर आपल्याकडे कसं आहे, आता एक हजार सत्तर जे मार्केट रेट आहे तर आपल्याकडे चौदाशे नव्याण्णवला ह्या गडवाल साड्या जोडी आहे, चौदाशे नव्याण्णव मध्ये जोडी.
हम्म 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 ओके. हम्म हम्म
हा याचा पल्लू येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार याला.
यामध्ये इथे बघू शकताय फार सुंदर सुंदर असे कलर दिलेले आहेत. आता गौरी गणपती येणार आहेत तर गौरी गणपतीसाठी तुम्हाला जर असं खूप सुंदर गडवाल साड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल, साड्यांचं कलेक्शन पाहायचं असेल, खरेदी करायचं असेल तर शिरूर या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि असं सुंदर सुंदर जोडी ऑफरमध्ये गडवाल साड्यांचं कलेक्शन खरेदी करा.
हा म्हणजे कॉटन लिलन आयटम आहे, केसरी नंदनचा आयटम आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे केसरी नंदन म्हणजे एक ब्रँडेड कंपनी आहे ही.
राईट.
हा खूप छान आयटम आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला समजा जशी आता ह्या साडीची मार्केट रेट आहे सहाशे रुपये, तर आपल्याकडं फक्त ऑफरमध्ये आता सध्या आहे तीनशे पंच्याण्णव रुपयाला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये अशी तुम्हाला प्रिंटेडमध्ये टी मध्ये अशी खूप व्हरायटी मिळेल तुम्हाला.
ओके ओके, डिझाईन व्हेरिएशन आहे याच्यामध्ये.
हा हा याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे भरपूर मिळतील. आणि याच्यामध्ये कसं आहे, आता हे जे कॉटन लिलन आहे याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड मिळेल, बुट्टी मिळेल, असे खूप आयटम मिळतील याच्यामध्ये आणि वॉशेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, फार हो फार सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही इथे बघू शकताय. ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. कॉटन लिननमध्ये ब्रँडेड साडी आहे आणि ही साडी तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये dwarkadas shamkumar शिरूर या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन, खूप सुंदर सुंदर कलर तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल होतील.
याच्यामध्ये हा एक आयटम आहे मॅडम, हा एक आता सध्या मार्केटमध्ये खूप चाललेला आयटम आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये आ-, आरी वर्क येतं, पैठणी वर्क येतं.
बर.
आणि याच्यामध्ये म्हणजे जे आयटम आहेत आता सध्या मार्केटमध्ये जे आयटम याचे चालू आहेत, पण त्याच्यामध्ये आम्ही काहीतरी जरासं हटके घेऊन आलेलो आहेत आपल्या dwarkadas shamkumar शिरूर घोडनदी येथे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. ब्रांचमध्ये. ओके.
आणि याच्यामध्ये शिरोस्की वगैरे आहे आणि याची जी आणि पूर्ण आरी वर्कचा ब्लाऊज येणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हा आणि याच्यामध्ये सध्या म्हणजे मार्केटमध्ये आरी वर्क पैठणी हा खूप नावानं चालतो, पण हे आमच्याकडे आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने घेऊन आलेलो आहे सध्या येथे.
खूप सुंदर, मस्त. बर बर बर.
मार्केटमध्ये अठराशे दोन हजार बावीसशे रुपये विक्री आहे, तर आपल्याकडे याच्यामध्ये फक्त आता आपल्याकडे हे अकराशे नव्याण्णव रुपयाला मिळेल.
हम्म, हम्म. वाव, खूप सुंदर प्रीमियम क्वालिटीची ही अ, पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण आहे, याच्यामध्ये सेल्फ डिझाईन मध्ये पण आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारचं ब्लाऊज आहे, असं कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
सेल्फ कॉन्ट्रास्ट
तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये अशा प्रकारे मिक्स या पैठणी बघायला मिळतील. अठराशे ते दोन हजारची पैठणी आपल्याला dwarkadas shamkumar शिरूर घोडनदी या ठिकाणी फक्त आणि फक्त अकराशे नव्याण्णव रुपयाला खरेदी करता येणार आहे.
घोडनदी. आणि ही एक व्हेरायटी आहे, ह्या साडीला मार्केटमध्ये आईसाहेब पैठणी असं म्हणून नाव आहे, पण आता सध्या आमच्याकडे मॅडम आईसाहेब ही जी पैठणी आहे त्याच्यामध्ये पण खूप वेगळे प्रकार आलेले आहेत सध्या.
हम्म. बर.
म्हणजे अजून मार्केटमध्ये कुठेही लॉन्च झालेले नाहीत, आपल्याकडेच लॉन्च झालेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आपलं उद्याच्याला उद्घाटन आहे त्या हिशोबाने नवीन आयटम आलेले आहेत, बॉर्डर बुट्टी वगैरे त्याच्यामध्ये असे खूप वेगवेगळे आयटम आले आहेत.
ओके.
सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची आता जे आपल्याकडे मार्केट रेट सातशे साठ प्लस असतं, तर आपल्याकडे हे फक्त आता भेटणार आहे तुम्हाला चारशे नव्याण्णव मध्ये.
ओके. फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये खूप सुंदर अशी आईसाहेब पैठणीची पुढची व्हरायटी आहे. याच्यामध्ये थोडंसं फॅब्रिक वगैरे प्रीमियम दिलेलं आहे. सुंदर क्वालिटीमध्ये तुम्हाला आईसाहेब पैठणी आता चारशे नव्याण्णव रुपयामध्ये dwarkadas shamkumar शिरूर ब्रांचमध्ये खरेदी करता येणार आहे.
हा मदुराई सिल्कचा आयटम आहे, एकदम मस्त आयटम आहे. आणि याच्यामध्ये याचं जे मटेरियल आहे एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे असं फुगणार नाही काही नाही, एकदम छान, एकदम चोपून अंगाला बसतं. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट येतं आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे तुम्हाला याचा ब्लाऊज पीस पण डिझायनर ब्लाऊज येतो.
हम्म, हम्म. ओके.
साडीला पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येते. आणि याच्यामध्ये म्हणजे कसं आहे, याच्यामध्ये डिझाईन खूप येतात. आता ही एक बुट्टीची डिझाईन झाली आणि दुसरी डिझाईन म्हणजे एक अशी ब्रॉकेट येणार.
ओके. हम्म, हम्म.
आता सध्या मार्केटमध्ये ब्रॉकेट म्हटलं की कसं आहे, कस्टमरचं आवडीचा पॅटर्न आहे तो.
अच्छा. हम्म. आवडीचा पॅटर्न आहे. राईट.
आणि ब्रॉकेट हे आता लग्न कार्यालयात वगैरे असं भरपूर चालतात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे हा हा एकदम पॅटर्न छान आहे.
एव्हरग्रीन पॅटर्न आहे ब्रॉकेट म्हणजे.
आणि हे ब्रॉकेटचा वगैरे एकदम मस्त आयटम आहे.
हम्म, हम्म.
सध्या मार्केटमध्ये ब्रॉकेट म्हणलं की याचे रेट खूप असतात. आपल्याकडे फक्त म्हणजे सातशे पंच्याण्णव रुपयाला साडी.
ओके. अ, या ज्या तुम्ही साड्या बघताय सॉफ्ट सिल्कमध्ये अतिशय सुंदर अ, साड्याचा पॅटर्न आहे. अगदी लो प्राईजमध्ये आपल्याला द्वारकादास शामकुमार शिरूर या ठिकाणी ऑफर प्राईजमध्ये सातशे पंच्याण्णव रुपयाला ही साडी खरेदी करता येणार आहे. लवकरात लवकर व्हिजिट करायचे, लॉन्चिंग ऑफरचा फायदा घ्यायचे आणि अशा साड्या तुम्ही ऑफर प्राईजमध्ये खरेदी करायचे.
मॅडम हा एक आयटम आहे आता. हा एक आयटम खूप सुंदर आहे बघा, सरोस्की वर्क आहे याला परिपूर्ण. आणि याला जे बुट्टी आहे पूर्ण मोराची बुट्टी येते.
हम्म, हम्म.
आणि याची मोराची बुट्टी जी आहे हे लास्ट अखंडपर्यंत येते, पूर्ण साडीला बुट्टी येते, सिल्वर येते याच्यात, गोल्डन येते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे असे तुम्हाला म्हणजे खूप वेगवेगळे मिळतील.
खूप सुंदर.
जसे ब्रॉकेटचे डिझाईन्स आहेत, असे वेगळे डिझाईन्स आहेत अजून.
हम्म, हम्म.
आणि याच्यात कलर वगैरे खूप खूप असे असंख्य कलर आहेत आपल्याकडे.
खूप सुंदर व्हरायटी आहे आणि अगदी लो प्राईजमध्ये आपल्याला द्वारकादास शामकुमार शिरूर ब्रांचमध्ये पाहायला मिळणार आहे, खरेदी करता येणार आहे. याच्यामध्ये दोन डिझाईन आपण बघतोय आणि काय प्राइस काढलेली आहे याची? हम्म.
तर आपल्याकडे आता हे ऑफरमध्ये फक्त तेराशे पन्नास रुपयाला मिळेल, फक्त तेराशे पन्नास.
फक्त तेराशे पन्नास रुपये.
आणि हे तेराशे पन्नास हे तर ऑफरमध्ये असे तुम्हाला म्हणजे खूप ज्या रेंज आहेत याच्यामध्ये तुम्हाला ऑफरच्या तर रेंज आहेतच आहेत. प्लस एक दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपण पूर्ण कस्टमरसाठी आपल्या दुकानी घेऊन आलेलो आहे तीन पर्सेंट कॅशबॅक.
कॅशबॅक ऑफर पण आहे, म्हणजे ऑफर पे ऑफर आहे.
हो मॅडम, ऑफर पे ऑफर.
वाव, क्या बात है. ऑफर पे ऑफर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. द्वारकादास शामकुमारमध्ये खूप सुंदर असं लॉन्चिंग ऑफरमध्ये साड्या आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी कॅशबॅक ऑफर पण ऑफर देखील मिळणार आहे. सो फटाफट व्हिजिट करायचं आहे आणि अशा सुंदर सुंदर साड्या गौरी गणपती सणासाठी असेल किंवा रक्षाबंधन सणासाठी असेल या ठिकाणी खरेदी करायची.
ही व्हेरायटी म्हणजे कॉटन व्हेरायटी आहे.
हम्म, हम्म.
पूर्ण कॉटनमध्ये, लिलनमध्ये वगैरे साड्या भरपूर असंख्य व्हेरायटीमध्ये आहेत. आणि एवढी व्हेरायटी आहे आमच्याकडे की तुम्ही असं पाहून पाहून तुम्हाला कंटाळा येणार एवढी व्हेरायटी आहे मॅडम. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आता आमचं हे नवीन शोरूम आहे, बावीस हजार स्क्वेअर फूटमध्ये आहे.
ओके.
हे तुम्ही पाहू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
हे सर्व भव्य शोरूम उद्यापासून याचं उद्घाटन आहे. आणि हे जे आमचं सेक्शन आहे हे कुर्तीचं सेक्शन आहे, ड्रेस मटेरियलचं सेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रांजलचे ड्रेस मिळतील, कॉटशेट मिळतील, असे भरपूर असंख्य व्हरायटी आहे.
हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये खास ऑफर आहे की एक हजार रुपयाला चार कुर्तीज आहे.
ओके.
कॉटसेट आहेत, ड्रेस मटेरियल आहे, प्रांजल ड्रेस आहेत. आता आपण याच्या अगोदर साड्यांची वगैरे सर्व व्हरायटी पाहिलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो, आपल्याकडे ब्लँकेट पण आहेत आणि ब्लँकेटमध्ये पण एवढी खूप व्हरायटी चांगली आहे की आता समजा हे जे सिंगल ब्लँकेट आहे मॅडम, हे फक्त अडीचशे रुपयाला आहे, फक्त अडीचशे रुपयाला.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. फक्त अडीचशे रुपयाला.
आणि याची मार्केट रेट साडेसहाशे रुपये रिटेल प्राइस आहे.
ओके.
आपल्याकडे अडीचशे रुपयाला मिळेल, सिंगल ब्लँकेट आहे.
हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये अजून असे डबल ब्लँकेट आहेत, खूप छान आहेत, डबलचे आहेत. याचे मार्केट रेट समजा एक हजार अकराशे बाराशे रुपये आहे, तर आपल्याकडे फक्त सहाशे पन्नास रुपयामध्ये आहे.
ओके. वाव, क्या बात है. अविश्वसनीय किमतीमध्ये आपणाला अशा प्रकारचे ब्लँकेट dwarkadas shamkumar शिरूर या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. सुंदर ब्लँकेटचं कलेक्शन तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर शिरूर ब्रांचला तुम्ही व्हिजिट करा आणि अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करा.
आता आपण व्हेरायटी तर पाहिलेलीच आहे ब्लँकेटची वगैरे, ही व्हेरायटी मॅडम तुम्ही पाहिलेली आहे. रेमंडचे बेडशीट आहेत, अजून दुसऱ्या कंपनीचे बेडशीट आहेत. रेमंडचे बेडशीट म्हणजे तर एवढे छान आहेत आमच्याकडे. आणि याच्यामध्ये एक असंख्य व्हरायटी आहे. विथ पिलो कव्हरचे बेडशीट आहेत, सिंगलचे आहेत, डबलचे आहेत आणि याच्यामध्ये कॉटनचे पण आहेत. आणि याच्यामध्ये हो सगळ्या प्रकारचे ब्रँडेड बेडशीट आहेत आणि एकदम छान व्हरायटी आहे.
ओके, म्हणजे सगळ्या प्रकारचे ब्रँडेड आपल्याला बेडशीट पण मिळणार आहेत. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण dwarkadas shamkumar शिरूर घोडनदी या ठिकाणचं खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. आता इथून पुढे सगळे सणवार सुरू होणार आहेत, तर सणावारानिमित्त तुम्हाला जर ऑफर प्राईजमध्ये द्वारकादास शामकुमारमध्ये साड्या खरेदी करायच्या असतील तर तुम्ही शिरूर घोडनदी या ब्रांचला व्हिजिट करा आणि अशा प्रकारचं सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन खरेदी करा. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बरंचसं कलेक्शन दाखवलेलं आहे. सगळंच कलेक्शन दाखवणं पॉसिबल नाही कारण आपला व्हिडिओ मोठा होईल. तुम्हाला यांच्याकडचं सगळं कलेक्शन पाहायचं आहे, खरेदी करायचं आहे तर तुम्ही शोरूमला व्हिजिट करा. तुम्हाला या ठिकाणी सुंदर सुंदर साड्या डिस्काउंट प्राईजमध्ये लॉन्चिंग ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहेत. सोबत तुम्हाला या ठिकाणी साड्यांच्या खरेदीवर लॉन्चिंग ऑफर तर आहे, सोबत तुम्हाला तीन टक्के एक्स्ट्रा कॅशबॅक देखील मिळणार आहे. सो आजचं व्हिडिओमध्ये दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हा फ्रेंड्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.